आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्यात विविध गुन्ह्यांमधील तसंच गहाळ प्रकरणात पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत देण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या उपक्रमामध्ये आज फिर्यादींना तब्बल तेवीस लाख एकोणचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल परत देण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये मागील काही दिवसांपासून नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल याबाबत नागरिकांनी संबंधित पोलीस स्टेशनला तसंच पोर्टलवर तक्रारी दाखल केल्यानंतर सायबर पोलीस स्टेशन येथून त्याची चौकशी करण्यात येते. असे एकूण यामध्ये शहाऐंशी मोबाईल जप्त करण्यात आलेले होते. त्याची किंमत तेरा लाख एकोणनव्वद हजार नऊशे तेहतीस इतकी आहे. तर सदर मोबाईल मूळ मालकांना आज परत करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फसवणुकीच्या प्रकरणात हस्तगत केलेले रोख साडेआठ लाख रुपये फिर्यादीला परत करण्यात आले. तर कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या घरफोडीच्या घटनेतील सोन्याचे दागिने फिर्यादीला परत करण्यात आलेले आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या हस्ते हा मुद्देमाल मूळ मालकांना परत देण्यात आला आहे. घराच्या साफसफाईचं काम करताना घरातील लोखंडी कूलरमध्ये उतरलेल्या विजेच्या प्रवाहाचा धक्का लागून सख्या दोन जावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना पूर्णा तालुक्यातल्या गौर इथं घडली आहे. गौर गावामध्ये राहणारी महिला शेख जहुराबी ही दुपारी बाराच्या सुमाराला रमजान ईद निमित्त घरातील साफसफाईचं काम करत होती. दुपारी बारा वाजता घरातील साफसफाईचं काम सुरू असताना अचानक तिचा घरातील लोखंडी कूलरला स्पर्श झाला. या कूलरमध्ये विद्युत प्रवाह उतरला होता, त्यामुळे तिला जोराचा विजेचा धक्का बसला व ती ओरडली. तिचा आवाज आल्यानंतर तिच्या बाजूला असलेली तिची सख्खी जाऊ बिस्मिल्लाबी इस्माईल शेख ही महिला देखील आवाजाच्या दिशेने धावत आली आणि तिनं शेख जहुराबी हिला विजेपासून सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र लोखंडी कूलरमध्ये विद्युत प्रवाह उतरलेला असल्यामुळं या दोन्ही सख्या जावांचा विजेला विजेचा जोरात धक्का बसल्यामुळं त्या जागेवरच पडल्यानंतर त्या रक्तपात झाल्या. परभणी शहरातील दहा वर्षीय बालिकेवर तेवीस फेब्रुवारी रोजी अत्याचाराची घटना घडलेली असून या घटनेच्या निषेधार्थ आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्राचे राज्यपाल व मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री यांना निवेदन देण्यात आलं असून या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करावी तसंच हे प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवावं अशी मागणी करण्यात आलेली आहे.
परभणीच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेत केली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्यावर विविध प्रकारचे आरोप होत आहेत. बिल काढण्यासाठी पैसे मागत असल्याची क्लिप सध्या सोशल मीडियामधून फिरत आहे. तसंच जिल्हा क्रीडा संकुल परिसरात येणाऱ्या खेळाडूंकडून इतर नागरिकांना त्या पन्नास रुपयापासून पैसे मागत आहेत, त्यामुळं त्यांची कार्यपद्धती चुकीची असल्याचं त्यांच्या कार्यकाळातील सर्व व्यवहारांची चौकशी करावी व त्यांना तात्काळ बडतर्फ करावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी सभागृहात केली आहे. परभणी तालुक्यातल्या ब्राह्मणगाव शिवारामध्ये चोरीचं प्रमाण वाढल्यामुळे रात्रीची गस्त वाढवण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर सुनील मगरे, तुकाराम भारती, गणेश गाडे, तुषार गायकवाड, यशवंत सोनवणे, राजू वानर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani जिल्ह्यात दूध व दुग्धजन्य पदार्थांमध्ये होणारी भेसळ व गैरप्रकार रोखण्यासाठी जिल्हास्तरीय समितीची बैठक आज समितीच्या अध्यक्ष तथा अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आगामी गुढीपाडवा आणि रमजान ईद सणांच्या पार्श्वभूमीवर या पदार्थांची मागणी वाढत असल्यानं जिल्हाभर विशेष तपासणीसाठी धडक मोहीम राबवण्याचे निर्देश डॉक्टर काळे यांनी यावेळी दिले. या मोहिमेअंतर्गत दूध, दुग्धजन्य पदार्थ तसंच मिठाई विक्रेत्यांची तपासणी करून नमुने घेण्याचा निर्णय झाला आहे. विशेषतः चीज अनालॉग या पनीर सदृश्य पदार्थाची विक्री पनीर म्हणून करून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या विक्रेत्यांवर कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. अशा विक्रेत्यांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केलेल्या निवेदनाप्रमाणे मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई होणार असल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे. विद्युत तारांमध्ये घर्षण होऊन उडालेल्या ठिणग्यांमध्ये आखाड्याला आग लागली. यामध्ये पशुधन, अन्नधान्य व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. ही घटना पाथरी तालुक्यातल्या बाभळगाव इथं पंचवीस मार्च रोजी दुपारी चारच्या सुमाराला घडली आहे. बाभळगाव इथं शेख बाबा शेख हसन यांचा आखाडा असून मंगळवारी दुपारी अचानक या आखाड्याला आग लागली. या आगीमध्ये दोन बोकडं जळाल्यानं मयत झाली आहेत, तर इतर पशुधन देखील आगीमध्ये होरपळले. आगीमध्ये अन्नधान्य, कपडे, संसारोपयोगी साहित्य, कोंबडीची सतरा पिल्लं जळाले आहेत. जवळपास पन्नास ते साठ हजाराचं नुकसान झाल्याचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला आहे.
केंद्र सरकारनं गिग वर्कर, प्लॅटफॉर्म वर्कर आणि ॲग्रिगेटर यांच्या नोंदणीसाठी ई श्रम पोर्टल सुरू केलं असून सर्व संबंधितांनी एक एप्रिल दोन हजार पासून या पोर्टलवर नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. गिग व प्लॅटफॉर्म वर्करमध्ये शेअरिंग वाहन कामगार, अन्न व किराणा पुरवठा करणारे कामगार, लॉजिस्टिक सेवा देणारे कामगार, मार्केटमध्ये ऑनलाईन काम करणारे कामगार, प्रोफेशनल सर्व्हिस देणारे कामगार, हेल्थ केअर सेवा देणारे कामगार, ट्रॅव्हल्स व आदरातिथ्य करणारे कामगार व मीडिया सर्व्हिसेस आदी प्लॅटफॉर्म गिग वर्करचा समावेश होतो. बुद्धगया ते सारनाथ लुंबिनीपर्यंत अठरा ते एकतीस मार्च दरम्यान तिसरी आंतरराष्ट्रीय धम्म पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं असून ही पदयात्रा बुद्धगया महाविहार येथून बुद्धांच्या जन्मभूमी लुंबिनीपर्यंत काढण्यात आली आहे. ही धम्म पदयात्रा आज लुंबिनी इथं पोहोचली आहे. यावेळी तीन देशातील भिक्खू संघ व तेथील धम्म उपासक उपासिका यांच्यासह डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, थायलंड येथील नामवंत उद्योगपती उपासिका कुंतीम व थायलंड येथील भदंत अंजतानो आदी भिक्खू संघांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या खळी येथील मारुती मंदिर देवस्थानाच्या जमिनीची विरासत मंजूर करण्यासाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयात दाखल झालेल्या अर्जावर तीव्र आक्षेप घेत याविरुद्ध खळी येथील ग्रामस्थांनी सव्वीस मार्च रोजी गोदावरी नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करून मारुती मंदिर देवस्थान जमिनीचा विरासत अर्ज फेटाळण्याची मागणी केली. खळी येथील मारुती देवस्थानाची गट क्रमांक तीनशे छत्तीस मधील सहा हेक्टर चौऱ्याण्णव आर जमीन मारुती देवस्थान महसूल प्रशासन तथा शासनाच्या मालकीची आहे. या जमिनीबाबत ग्रामस्थांना अंधारात ठेवून विरासत मंजूर करून वारसदाराचे नावे लावण्यासाठी मंदिराचे पुजारी नसलेल्या व मंदिर व्यवस्थापनाशी दुरान्वये संबंध नसलेल्या तसंच गावाबाहेर राहणाऱ्या व्यक्तींनी विरासत अर्ज दाखल केलेला होता. पालम व गंगाखेड तालुक्यातील जवळपास सव्वीस आजी माजी लोकप्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत व पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी आमदार शिवाजी गर्जे, उमेश पाटील, चंद्रकांत दायमा, माजी विभागीय आयुक्त मधुकर आर्दड, माधव भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये उद्धव सातपुते, वसंत शिरस्कर, बंटी राठोड, दिगंबर घोगरे, विठ्ठल फडके, बाबुराव चव्हाण, माणिक बडवणे, अनिल पवार, दत्तराव भोसले, भास्कर शिरस्कर, प्रभाकर शिरस्कर, गजानन पवार, सुगंध हिवरे, कैलास रुद्रवार आदींचा समावेश आहे.
सेलू शहरातल्या हनुमानगडी नूतन विद्यालय परिसरात पंचवीस मार्च पासून रामायणाचार्य रामराव महाराज ढोक नागपूरकर यांच्या अमृतमय रसाळवाणीतून संगीत तुलसीराम कथेला उत्साहात सुरुवात झाली आहे. यानिमित्त सायंकाळी पाच वाजता सेलू शहराचं ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या मंदिरापासून भव्य शोभायात्रा मिरवणूक शहरातल्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये माता भगिनी व वारकरी भजनी मंडळ तसंच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. परभणी जिल्ह्यातील उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता तसंच शंभर दिवसाचा क्षेत्रीय कार्यालयासाठीच्या कृती आराखड्यातील सुकर जीवनमानाचा एक भाग म्हणून उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण व पक्की अनुज्ञप्ती चाचणीच्या वेळेत एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बदल करण्यात येणार आहे. नमूद दोन्ही प्रकारचं काम सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत करण्यात येईल व त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. तसंच त्यानंतर आलेल्या अर्जाच्या बाबतीतील योग्य पुरावा कार्यालयात सादर करावा लागेल याची संबंधितांनी नोंद घ्यावी असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी केलं आहे. पूर्णा तालुक्यातल्या धनगर टाकले येथील गंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामकिशन रौंदळे यांची अखिल भारतीय धनगर समाज महासंघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नवी दिल्ली येथील केंद्रीय मंत्री एस पी सिंह बघेल यांच्या हस्ते रौंदळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. याप्रसंगी अखिल भारतीय धनगर महा समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजय सिंह होळकर, कोषाध्यक्ष नवलसिंग धनगर, ओमप्रकाश होळकर, सीताराम बघेल, मुरारीलाल, गौरव बघेल यांच्यासह राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या मार्गदर्शनाखाली आज जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेली तालुकास्तरीय पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रम कार्यशाळा परभणीतल्या श्री मंगल कार्यालयात संपन्न झाली. यावेळी अंजुम कुरणे, किशोर लिपणे, श्री यशके, श्री झंझारडे, प्रवीण कर्णेवार, ज्ञानोबा दुधाटे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.